Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
लोकशाही पत्रकार संघाच्या मराठवाडा अध्यक्ष महिला आघाडीपदी आरोही जाधव यांची निवड प्रदेश अध्यक्ष टीव्ही युट्यूब चॅनलचे मेहबूब शेख यांनी केली. आरोही यांची निवड भागवत बीबी वैद्य स लोकशाही पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशानुसार राष्ट्रीय अध्यक्ष माणिक वाघमारे, राष्ट्रीय उपाध्यक्ष संदीप जाधव, राष्ट्रीय कार्याध्यक्ष मंगला वाघ, प्रदेश कार्याध्यक्ष आयुब पठाण, टीव्ही युट्यूब चॅनल विकास समितीचे प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख, प्रदेश उपाध्यक्ष साजिद सय्यद, अनिस कुरेसी मराठवाडा सचिव, प्रदेश अध्यक्ष महिला आघाडी निलोफर शेख, मराठवाडा अध्यक्ष प्रभाकर पांडे, मराठवाडा उपाध्यक्ष आझाद शेख यांच्या मार्गदर्शनाखाली निवड जाहीर केली आहे. आरोही जाधव या अनेक वर्षापासून सामाजिक पत्रकारिता क्षेत्रात काम करत आहेत. त्यांनी अनेक सामाजिक संघटनेत देखील काम केलेले आहे. या त्यांच्या कार्याची दखल घेऊन लोकशाही पत्रकार संघाचे टीव्ही युट्यूब चॅनल विकास समितीचे प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख यांनी आरोही जाधव यांना मराठवाडा अध्यक्षपदी निवड जाहीर केली आहे. त्यांना लोकशाही पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष मंगला वाघ, मुंबई प्रदेश प्रदेशाध्यक्ष महिला आघाडी निलोफर शेख, प्रदेश उपाध्यक्ष रामदास तपसे केज, वसीम आझाद सिल्लोड, प्रभाकर पांडे नांदेड, प्रदेश सचिव हमीद खान जालना, कार्याध्यक्ष आयुब खान पठाण औरंगाबाद, मुंबई प्रदेश अध्यक्ष दत्तात्रय हंडीबाग केज, आत्माराम वावाळ, बिलाल शेख यांनी पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. आरोही जाधव यांची निवड केल्यानंतर संस्थापक अध्यक्ष म्हणाले की लोकशाही पत्रकार संघ पत्रकारांच्या महाराष्ट्रामधील तमाम सर्वसामान्य नागरिकांचे देखील विविध मागण्या शासन दरबारी मांडून मंजूर करून घेणार आहेत. विविध समित्या स्थापन करून उदगीर तालुक्यात सर्वत्र विकास केला जाईल. विविध कार्यक्रम साजरे केले जातील. एक वेगळा ठसा उमटवण्याचा प्रयत्न मराठवाडा अध्यक्ष टीव्ही युट्यूब चॅनल विकास समितीच्या माध्यमातून केला जाईल. आरोही जाधव म्हणाल्या की लोकशाही पत्रकार संघाच्या माध्यमातून अनेक लोकाभिमुख कार्य करणार असून लोकशाही पत्रकार संघाचे नाव लौकिक वाढवेल. आपण माझेवर जो विश्वास दाखविला आहे त्याचे सार्थक नक्कीच करील अशी खात्री मी देईल. लोकशाही पत्रकार संघाच्या पदाधिकारी या सर्वांनी पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, हिंगोली.
मी आरोही जाधव, लोकशाही पत्रकार संघटनेच्या यूट्यूब व टी व्ही चॅनलच्या समितीवर मराठवाडा अध्यक्षपदी माझी नियुक्ती करण्यात आली आहे. त्याबद्दल मी लोकशाही पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भागवत वैद्य सर, आयुब पठाण सर, मेहबूब शेख सर यांचे आभार मानले. मी या संघटनासोबत राहून समाजातील अन्याय अत्याचाराविरोधात नेहमीच लढा देत राहील. त्याचबरोबर आज प्रत्येक क्षेत्रात भ्रष्टाचार होत आहे. संघटनेच्या मदतीने विविध क्षेत्रातील भ्रष्टाचार एक्सपोज करण्याचे काम मी याद्वारे करणार आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.